छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलल्याने ओबीसी समाज नाराज. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस असं बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. महायुतीचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर कॅबिनेट मंत्रिपदाचे वर्णी कुणाकुणाची लागणार ह्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना आपल्याला पाहण्यास मिळत होती. कॅबिनेट मंत्रिपदामध्ये ओबीसीचा चेहरा म्हणून छगन भुजबळ यांचा समावेश केला जाणार असल्याचे बोलले जात होते, परंतु नागपूर ह्या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथविधी सोहळा पार पडला. ह्या सोहळ्यामध्ये छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ओबीसी समाजाचा लढाऊ चेहरा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे संपूर्ण ओबीसी समाज पाहत आहे, परंतु ओबीसी समाजाचा लढाऊ चेहरा असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलल्यामुळे आता छगन भुजबळ समर्थकासह ओबीसी समाज हा महायुती सरकारवर नाराज होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी नेहमीच रस्त्यावर उतरून लढाई लढणारे छगन भुजबळ यांना महायुती सरकारने मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद देणे अपेक्षित होते, मात्र छगन भुजबळ यांना डावलून ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांना पुढे केल्यामुळे आता छगन भुजबळ समर्थकामधून महायुतीच्या वरिष्ठ नेत्याविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये लवकरात लवकर समावेश करून त्यांना चांगले मंत्रिपद देण्यात यावे अशी मागणी देखील आता छगन भुजबळ समर्थकासह ओबीसी समाजातून केली जात आहे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ यांनी नेहमीच लढाई लढवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. ओबीसी समाजाचं अस्तित्व कायम टिकवून ठेवायचं असेल तर छगन भुजबळ यांना महायुती सरकारने कॅबिनेट मंत्रिपद देणं तितकंच अपेक्षित आहे असं देखील बोललं जात आहे. छगन भुजबळ यांना जर मंत्रिपद दिलं नाही तर येणाऱ्या काही निवडणुकीमध्ये महायुतीला त्यांची जागा जागवून देऊ असं आव्हान देखील आता छगन भुजबळ समर्थकासह ओबीसी समाजातून केलं जात आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलण्याचे काम हे ओबीसीच्या वरिष्ठ नेत्याकडूनच केलं असल्याचे आता भुजबळ समर्थकासह ओबीसी समाज बांधवातून बोलले जात आहे. अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिपद देणं तितकंच अपेक्षित असताना देखील मात्र त्यांना डावलल्यामुळे आता ओबीसी समाज आता आक्रमक होताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.